साईमय सकाळ मित्रांनो, बघू शकता आता आम्ही उठलोय, वाजले साडेपाच. आता पालखी पण निघाली आहे जस्ट. तर थोड्या वेळात आम्ही पण निघू. आमची सेवा पाकी. इथे श्री बसलाय बघा कसा, आणि हा कडू मला घे मला घे करत असतो नुसता ब्लॉकमध्ये. आता नंतर निघू आम्ही थोड्या वेळातच, भांडे वगैरे घासून भेटूया पुढे. चला, ओम साईराम.
साईमय सकाळ मित्रांनो. आता आम्ही लोक निघालोय आमच्या रात्रीच्या हॉल्टवरून. आता वाजलेत आठ आणि पालखी निघाली सहा वाजता. दोन तास आम्ही लेट निघालोय. भांडे पण होते भरपूर, भांडे घासले आता आम्ही लोकांनी. आता बघा आम्ही निघालोय सगळेजण. अक्षय आहे, श्री आहे, काचामाल आहे, गौर आहे, दगड्या, चार्ली आहे, सर्वजण आम्ही आता निघालोय. बघूया आता आजचा पण पल्ला थोडा मोठाच आहे. भेटूया पुढे आपण. बोला.
साकत श्वान येऊन पाय, धन्य हो धन्य ही साई लीला.
बस एवढंच होतं. ठीक आहे, धन्यवाद. ओम साईराम.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय.
साईमय सकाळ मित्रांनो. वाजले आहेत आता पावणे दहा आणि आम्ही आता पोचलोय शिवनेरी किल्लाच्या पायथ्याला. म्हणजे पायथा म्हणजे बोलता नाही येणार पायथा, पण तिकडनं शिवनेरी किल्ल्याला जायला रस्ता आहे. दाखवतो तुम्हाला मी पुढे. बघा, ओम साईराम. माझ्यासोबत आहे अक्षय, पुढे चालतोय श्री, मागे दगड्या आणि काचामाल वगैरे आहेत. भेटूया आपण पुढे. दाखवतो शिवनेरी किल्ल्याचा रस्ता दाखवतो. ओम साईराम.
गजापती अश्वपती भूपती जलपती प्रजापती रत्नदीपती अष्टवधान अष्टवधान मंडित सस्त्राशास्त्र पारंगत हिंदवी स्वराज्य संस्थापक प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर
टाइम आहे सकाळ मित्रांनो. आता आम्ही लोक कंटिन्यू दीड दोन दीड तास झाला चालत आलो आहे पुढपर्यंत. बघ, थोडा वेळ आराम करू, निघू. आता आलाय काचामाल, अक्षय आणि आपला हा ओम साईराम.
ओम साईराम.
चार्ली पण आहे, चार प्रवीण पण आलाय.
प्रवीण प्रवीण
बघू शकता आता आम्ही थोडा वेळ आराम करू. हे बघा कसे झोपलेत बघा इथे. आमचा बाबा बिरेंदर, देवेंद्र पालव नाव आहे त्याचा, पण आम्ही त्याला बाबा बिरेंदर बोलतो. बुवा आहे आमचा, भजनी बुवा आहे. आलाय बघा, मागे होता सर्वात.
कधी आले तुम्ही?
ओम साईराम. आम्हाला झाला आता इथे येऊन वीस मिनिटं. ओम साईराम मित्रांनो, आता आम्ही कंटिन्यू चाललो दीड एक तास. तर थांबलो नाश्ता करायला. अजून आमचा नाश्त्याचा हॉल्ट नाही आला. इथून अजून तीन एक किलोमीटर अजून नाश्त्याचा हॉल्ट आहे. भूक लागली म्हणून आता आम्हाला स्पॉन्सर भेटलाय देवेंद्र. बोला चला नाश्ता करूया. देवेंद्र आम्हाला नाश्ता करवतोय. आता नाश्ता करू आणि परत पुढचा प्रवास सुरू करू आम्ही. तर भेटूया आपण पुढे. श्री पण आलाय, सगळेच आहे आम्ही लोक बसलो इथे. थकलो पण खूप आहे, ऊन पण भरपूर आहे आज. आणि आता वाजले आहेत किती, पावणे बारा झाले वाटतं. अजून आमचा नाश्त्याला नाश्त्याच्या हॉल्टवरती नाही पोहोचलो. सगळेजण थांबलो इथे, मंडळाचे माणसं पण आहेत नाश्त्याला. तर नाश्ता करू आणि जाऊ पुढे, भेटूया. ओम साईराम. दुपार मित्रांनो, आता आम्ही हॉल्टवरती साडेबारा वाजता पोचलो. नाश्त्याच्या हॉल्टवरती साडेबाराला पोचलोय. तर नाश्ता पण केला आम्ही लोकांनी. आता आंघोळ वगैरे पण ह्याच हॉल्टवरती केली. खूप ऊन पण होता, गरम पण खूप झालेलं, त्यामुळे आम्ही लोकांनी आंघोळ इथेच केली पण नाश्त्याच्या हॉल्टवरती. ते माशा काका बघू शकतात, सगळ्या पदयात्रींना नाश्ता देऊन झालाय. आता साफसफाईचं काम करता येते, जे कचरा राहिलेला आहे ते उचलतायत आणि ते मेकअप चालू आहे काय काय दगडाचा. आणि ते आता आम्ही निघू पुढे. झालंय आता आमचं पण, आता वाजलाय दीड, तर थोड्या वेळात आम्ही निघू पुढच्या प्रवासासाठी आमचा. आणि इथून आमचा जेवणाचा हॉल्ट नाही नाही होतात एक नऊ एक किलोमीटर वरती आहे, नऊ किलोमीटर वरती. तर भेटूया मग पुढे. ओम साईराम. तुम्ही नाश्त्याला आज उपमा होता, उपमा आणि स्वीटला सोनपापडी. तो सटली आता देतोय सोनपापडी सगळ्यांना.
चला मग दुपार मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय बनकर फाट्याला. बनकर फाटा बनकर फाट्यापासून शिर्डी फक्त एकशे चौदा किलोमीटर राहिले. बघा थांबलो आता थोडा वेळ, कारण कंटिन्यू चालतोच आहे आम्ही लोक. पल्ला पण आजचा खूप मोठा होता, बघू शकता. आणि इथे फोटोशूट चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी. शिर्डीचा बोर्ड लावला एकशे चौदा किलोमीटरचा. मागे अक्षय पण येतोय. चला भेटूया ओम साईराम पुढे. शिर्डी एकशे चौदा किलोमीटर. आता वाजले पावणे चार आणि आता आम्ही जस्ट पोहोचतोय हॉल्टवरती. अजून पोहोचलो पण नाही, समोरच आहे हॉल्ट. आता पोहोचतोय हॉल्टवरती. कारण आजचा पल्ला पण खूप मोठा होता आणि भरपूर जण मागे होते. तर आम्ही बघू शकता अजून पण मागे भरपूर जण आहेत. चालतोय, पोहोचतो आता हॉल्टवरती. भेटूया, बघूया आता जेवणात काय आहे, जेवू त्याच्यानंतर. हा पनू मंडप गँग मध्ये आला हा कडू. भेटूया आपण पुढे जेवताना, बघूया जेवणामध्ये काय आहे मेन्यू. ओम साईराम. आमचे साई सेवक आहे इथे, पालखी थांबवली यांच्या बंगल्याच्या इथे. काजरेकर काका आणि आमचा कमले आता यांची मीटिंग चालू आहे. रथ बघू शकता. दोन मिनिटं आलो. आणि बघा आता हे ड्रोन उडवतात आहे. दाखवा ड्रोन दाखवा. चार्जिंगच नाही पण ड्रोनला, जाऊ द्या. ओम साईराम. हलताज भाई. पालखी थांबली आहे, बघू शकता रांगोळी काढली. साईराम झोपलेत. साईमय संध्याकाळ मित्रांनो, बघू शकता. आता आमचा पहिला निशाण निघालाय, आता पालखी पण निघते, बघू शकता तुम्ही. दाखवतो तुम्हाला पालखी निघताना. ओम साईराम. आता पालखी पण आमची निघाली आहे. आणि हे आजी आणि आजोबा आहे ते, या दोघांनी आमच्या पालखीसाठी सोय सोय केली होती, म्हणजे पालखी थांबण्यासाठी. आता पालखी निघाली आहे, बघू शकता. हो हो हो.
बघू शकता आता पालखी आमची पुढच्या मार्गासाठी मार्गस्थ होते. ओम साईराम.
जाऊ दे, बघ माझे
साईमय संध्याकाळ मित्रांनो.
दोन्ही चांगले गेले.
आम्ही पोचलो इथे हॉल्टवरती, थोडा आराम केला. जेवलो पण नाही आज आम्ही लोक, कारण लेटच एवढं पोचलेलो त्यामुळे जेवलो सुद्धा नाही.
तुला थंडीची सवय आहे पुण्याची. आम्ही काय थंडीचं वातावरण.
जेवणामध्ये मेन्यू होता आमचा ह्याचा काय म्हणतात त्याला, पुलाव भात. आणि आज संकष्टी होती तर आमच्या आचार्यांनी हे केलं होतं, उपासाची साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याची खिचडी होती. आता बघू पुढे तर जाऊ. आणि हा श्री नाचतोय बघा, पालखी गेली आता, तर आम्ही पण निघू दहा मिनिटात. चला भेटूया मग पुढे. ओम साईराम.
एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी.
साईमय संध्याकाळ मित्रांनो. फायनली आम्ही आता पोचलोय आमच्या संध्याकाळच्या आरतीच्या हॉटला. आता थोड्या वेळेस बाबांची आरती होईल, तुम्हाला दाखवतो. मंदिर आहे दत्त दत्त महाराजांचं, त्या मंदिरात पालखी थांबली आहे आज. आरती पण सुरू झालेली आहे, दाखवतो तुम्हाला मी.
हा आमचा छोटा साईराम.
साईराम. हा कुत्रा आम्हाला भेटला एका टू व्हीलर वाल्याने, याला गोणीत टाकून आणलेला आणि रस्त्यावर सोडून दिला हायवेवर. तर याला सोडताच हा कावराबावरा झाला आणि इथं तिथं सहसह पळत होता आणि अं, तो गाडीखाली येणार अशी शक्यता आम्हाला वाटत होती. दाट शक्यता वाटत असल्यामुळे आम्ही त्याला घेऊन आलो. आमचा हॉल्ट इथं दत्त मंदिर जवळ असल्यामुळे आम्ही म्हटलं कोणत्या तरी सेफ प्लेसवर त्याला सोडून देऊ.
हम्म.
तर आमच्याकडनं जेवढं झालं तेवढं आम्ही करतोय. मी नम्र विनंती करतो की कोणीही असं कुत्र्यांना पाय पाळीव कुत्र्यांना सोडू नये रस्त्यावर आणि अं, फक्त शौक म्हणून दोन चार दिवस महिनाभर ठे- आणतात, ठेवतात आणि नंतर असं सोडून देतात, हे चुकीचं आहे. पुढील गोष्ट चार्ली भाई तुम्हाला सांग. ओम साईराम.
ओम साईराम.
आम्हाला असं वाटलं की कुत्र्याला आपण चांगल्या सेफ जागेवर सोडू आपण. तर आम्हाला आपला आरतीचा हॉल आमचा आज पालखीचा आहे इथं दत्त मंदिरात, तर आम्हाला ती जागा मला छान वाटली.
हा,
तर आम्ही आता इथं दत्त मंदिराच्या मंदिराकडे आम्ही सोडणार. मला असं वाटलं की हा कुत्रा इकडे तिकडे त्या माणसाच्या मागे फिरवता ज्यांनी सोडला त्याला, तो मा माणूस तो बाईक इकडून तिकडून वाकडे इकडे फिरवता आणि गाड्या पण आपल्या मोठे मोठे ट्रक टेम्पो चाललेले. तर आम्हाला हा म्हटलं हायवे रोडला सोडला आपल्या, हा हायवे रोडला सोडला ओतूरच्या.
म्हणजे हा कुठे सोडला त्यांनी एक्झॅक्ट? हाय. अच्छा,
तर आम्हाला वाटलं की हा कुत्रा इकडे तिकडे फिरतोय, तो गाडी बिडीने कुठला उडवला असेल तर त्यापेक्षा आपण याला चांगल्या सेफ जागेवर सोडू. तर आमचा आज आरतीचा हॉल होता दत्त मंदिर, तिथं आम्हाला ही जागा चांगली वाटली. तर आता मंदिराच्या जवळ आसपास आम्ही सोडून टाकू. बाकी बाबांची कृपा. ओम साई.
ओम साईराम. चाय बिस्किट चालू आहे, बघू शकता लाईन लागली आहे, चाय बिस्किट चालू झालंय.
प्यार करे सब साई से, साई सबसे प्यार करे.
साईनाथ मित्रांनो, आता आम्ही पोचलोय आपला खामुंडीला. तिथे काळ भैरवनाथांचं मंदिर आहे, जाग-, जागृत देवस्थान आहे ते. आता तिथे आम्ही चाललोय पाया पडायला, दाखवतो तुम्हाला मी. जय साईनाथ. तुझं प-,
चप्पल इथेच काढा.
तुझं पहिलं परत बोललीस ना तर तुला घेणारच नाही.
मी सौरभ दादा बोलली तुला मी यार एवढं इज्जत.
बघू शकता, खूप सुंदर असं हे मंदिर बनवलंय. इथे आमचे
ए एवढा ग्रुपचा फोटो काढा, पटकन उभे राहा. तिकडे फोटो काढा, एवढा ग्रुपचा जेवढा आहे तेवढे.
साईमय रात्र मित्रांनो. आता आम्ही पोचलोय पिंपरी पेंढारला. आमचा हॉल्ट आहे इथून दोन किलोमीटरवर आस्वाद हॉटेल. पालखी पण आहे माझ्या मागे, पुढे निशाण आहे. चालतोय आता, दोन किलोमीटर आहे अजून हॉल्टला पोहोचेपर्यंत. आता पालखी येते मागून, भेटूया पुढे. ओम साईराम. साईराम मित्रांनो, बघा पालखी पोहोचली आता आमच्या हॉल्टवरती आस्वाद हॉटेलमध्ये. Welcome. आता आता येथे तुम्ही आमचं जेवण सुरू झालंय. जेवणाला आहे चायनीज, स्वीटला आहे चायनीज आहे, मंचुरियन सूप आहे आणि आमचे आचारी साई सेवक. जेवणात आहे चायनीज. टाइम आहे रात्र मित्रांनो, बघू शकता आता भजन चालू आहे बाबांचं.
आली सखी आज वेळ, चौका चौकाचा बसावा मेळ, खेळ सुताना खबर केळ, साऱ्या प्रसादाची केळी वेळ, करू भक्तन आणि भक्तन दुःख पिता माता. साई बाबाचा महिमा भारी, सारा दुनिया साबारी, साई बोला मल्हारी, सारा दुनिया साबारी.
डायरेक्ट युट्यूबला पोस्ट टाकतो. कडो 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 कडो.
हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठकत लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठकत लावायचा. अरे बर्थडे आहे भावाचा अन्न जलस साऱ्या गावाचा.
ए गोविंदा गोविंदा गोविंदा, ए उचल उचल उचल, ए उचल ए उचल, ए उचल ए उचल, ए उचल ए उचल, ए उचल उचल, बर्थडे बर्थडे बॉय बर्थडे.
साईमय रात्र मित्रांनो. फायनली आता भजन वगैरे पण झालंय. आता आम्ही आता झोपायची तयारी करतोय. आजचा दिवस एंड झालाय, चौथा दिवस संपलाय. उद्याचा पाचवा दिवस आहे आमचा. भेटूया मग उद्या पाचव्या दिवशी. साईमय रात्र मित्रांनो. आणि थकलो पण खूप आहे, नाचलो पण आता भजनामध्ये आम्ही लोकांनी, बघितलं असेलच तुम्ही. चालेल, चला मग भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. दिवस पाचवा. ओम साईराम. साईमय रात्र मित्रांनो.